भैरोबाच्या नावानं, भैरोबाच्या काठीचा, जुगुबाईचा, भैरवनाथाच्या घोड्याचा.
हम्म.
हवा फिवा फुलं सोमाव, हवा बिवा भरले आता मस्तपैकी. मित्रांनो नमस्कार. तर चला यात्रेसाठी आम्ही चाललेलो आहोत मित्रांनो आज यात्रेला. तर आमच्या कुलदैवताची यात्रा आहे, भैरवनाथाची यात्रा. तर आमचं भैरवनाथाचं मंदिर आहे अंकोली येथे, अंकोली तालुका मोहोळमध्ये येतं. तर आम्ही आज यात्रेसाठी चाललो आहोत. बाडे ये ग बाडे, लय उशीर झालाय. ही बघा आमची पोरगी अशी इकडे तिकडे इकडे तिकडे करते, याला उशीर होते, ऊन पडलं एकतर मरणाचं. तर बघा इथं आमची श्रावणी आहे, ही आमचा सोमा आहे, मी आहे आणि व्हिडिओ काढणारा आमचा आदेश देखील. तर आम्ही चौघजण मित्रांनो ह्या गाडीवर आता चाललो आहोत. आम्ही निघालेलो आहे यात्रेला. तर तुम्हाला दाखवतो आज भैरवनाथाची यात्रा. नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंट, लाईक, शेअर आणि मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला गो यात्रेमध्ये. भावांनो, आमच्या सोलापूरचं ना एवढं भयानक तापमान आहे ना, टेम्परेचर जवळजवळ चव्वेचाळीसचं टेम्परेचर आहे मित्रांनो. जवळजवळ सात आठ दिवस झालं चव्वेचाळीसच्या खाली एक पॉईंट देखील येत नाही. तर आता जाताना आम्हाला जरा बराच ऊन लागलं म्हणून थांबलो. बघा आमची पोरगी बी दमले, आता आदेश बी दमलाय. एक ताकाची बाटली देखील आम्ही घेऊन आलतो मित्रांनो आमच्यासोबत. मित्रांनो बाहेर पडत असताना आपल्यासोबत पाणी किंवा ताक सोबत घेऊनच फिरा, कारण ताक पिणं म्हणजे आपले शरीर थंड ठेवणं आहे. त्यामुळे आम्ही देखील ताकाची बाटली आणली आहे आणि ऊन जास्त आहे म्हणून आम्ही ती ताकाची बाटली आता पित आहोत. इथं आमचा सोमा पण उभारला आहे. आता बघा आपण इथं हे कामती आहे ना रे, कामती कामती बुद्रुकच्या ब्रिज खाली थांबलो आपण आता.
हम्म.
इथनं का आता जवळ एक तरी पण एक पंधरा वीस मिनिटाचा रस्ता आहे, पण जरा बरंच ऊन असल्यामुळे थोडं आम्ही थांबलोय. ताक पिलं की आम्ही निघतोच मग. काय अजून बरं पाहिजे आता.
हा, बरं पाहिजे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही अंकोली गावात यात्रेसाठी आम्ही पोचलो. आम्ही यात्रेसाठी यात्रा फिरत असताना अचानक आम्हाला तिथे एका मित्राने हाक मारली. कोणी हाक मारली म्हणून आम्ही त्याच्याकडे गेलो तर तो आमच्या ओळखीचा होता, म्हणजे आमच्या ओळखीचा नव्हता पण त्यानं आम्हाला ओळखलं. कारण मित्रांनो तो आमचा माझा फॉलोअर्स होता. त्याने आम्हाला आमचा खूप पाहुणचार मोठा केला, थंड पाणी वगैरे दिलं. खूप छान वाटलं तिथे देखील आपले फॉलोअर्स भेटल्याने. असे फॉलोअर्स आपले गावागावात आता निघालेले.
त्यानंतर मित्रांनो आम्ही पोचलो भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. हे बघा, हे मंदिराचे दर्शनासाठी फुल अशी लांब सडक रांग लागली होती. रांगेत आम्ही उभारलो, आमचा काही थोडा वेळ गेला. काही थोड्या वेळानंतर मग मात्र आमचं दर्शन हे मस्तपैकी असं झालं. हे बघा मंदिराचं कळस, हे जुनं बांधकाम वगैरे एवढं फार वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. हे आमचं भैरवनाथाचं कुलदैवत आमचं हे भैरवनाथ मंदिर. तर इथे बऱ्याच प्रकारचे असे नारळ देखील नवसाचे असत लावले होते. नवसाला हे वगैरे देव पावतो ना, त्यामुळे असं पद्धतीनं नारळ वाहिलेले होते. गर्दी होती, रांग होती. ह्या रांगेतूनच आम्ही ही देवाचं दर्शन घेतलं. आमची गाडी देखील इथं उभारली बघा. हे इथं पुजारी बसलेत बघा, ज्यांना काय असेल ते दान करायचं असेल ते पण ते इथं. तर मंदिरात गेल्यानंतर मित्रांनो भैरवनाथाच्या मूर्तीचं छान असं दर्शन झालं. दर्शन म्हणजे बऱ्याच एक वर्षातून हे आमचं दर्शन झालं. मस्तपैकी दर्शन घेऊन मग आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर मात्र आमचा चुलत भाऊ आम्हाला भेटला, महादेव भोसले. त्यांनी देखील तिथे एक नवस केलेला होता की भैरवनाथाच्या मंदिराच्या कळसावर गुलाल आणि खोबरं उधळायचं होतं. मग त्यांनी मला सोबत घेतलं आणि मग आम्ही सर्वांनी मिळून भैरवनाथाचा जय जयकार करत आम्ही गुलाल खोबरं हे जे उधळलं. तर हे खूप छान असतं. काही कारणास्तव आपण जे नवस वगैरे केलेलं असतं ते नवसाची फेड म्हणून हे अशा प्रकारे हे केलं जातं. तर देवाचं खरंच अवतार हा आहे आणि देव पावतोही नवसाला. आमचे भैरवनाथ प्रसन्न होतात सगळ्यांवरच. अशा प्रकारे आम्ही ही देवाचं गजर करत आम्ही देवाला फेरी मारली आणि पुन्हा मग आम्ही देवापाशी आलो. नारळ वगैरे हे ते सर्व काही आम्ही असं फोडलं, प्रसाद हे. भैरवबाच्या नावाने. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत आमच्या भैरवनाथ मंदिराच्या मंदिरामध्येच, गाभाऱ्यामध्ये. हे बघा, हे मागे दिसतं ते भैरवनाथ मंदिर आहे. आणि हे बघा, हे आमचा भाऊ इथं मंदिर आल्यावर इथं गाठ पडला. पुन्हा बघा, हे आमच्या वहिनी आहेत, ही आमची पुतणी आहे. हे देखील म्हणजे इथं आल्यावरच भेट झाली आमची. तर ही एकदम कशी ग्रेट भेट आहे आमची. तर इथं आल्यावर खरंच बरं वाटलं, देवाचं दर्शन झालं, योगायोगानं अशा भेटी बी झाल्या. हे आमचा बापू आहे महादेव भोसले, यांची बी भेट झाली, यांची बी मिस वहिनी बी आलेल्या आहेत, त्यांचा मुलगा आहे. तर अशा प्रकारे देवस्थानच्या ठिकाणी एकदम मस्तपैकी आमचं असं दर्शन झालेलं आहे. तुम्ही बी दर्शन घेतलेलं आहे, कसं वाटलं नक्की आम्हाला कळवा. भैरवनाथ महाराज की, भैरवनाथाच्या काठीचा. हे बघा मित्रांनो, योगायोग कसा बघा, आमचे उद्धव नाना देखील आम्हाला इथं गाठ पडले आहेत. नाना, कसं काय वाटलं मंदिरात येऊन?
हा, बरं आहे.
हा, काय पळाल तर ऊन ऊन जरा जोरात आहे, पण मंदिरात आल्यावर कसं वाटलं?
पाय पाय लय पळालं बघ. एकदम.
वर्षाची आपली वारी आहे, समाधान वाटलं का नाही? कोण कोण आलो?
दोघं नवरा बायको आला.
हा, वहिनी आणि नाना बी देखील आले. नानाची बी ग्रेट भेट झालेली आहे.
जेवण बी आला ये.
आलाय का?
जेड्या जेड्या.
होय. <laughs>